नमस्कार, एक मित्र एक वृक्ष नारोळी टीमतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत. साधारणतः अडीच वर्षापूर्वी एक मित्र एक वृक्ष टीमच्या सहकार्याने नारोळी गावामध्ये आपण दोनशे देशी वृक्षांची लागवड केली होती. त्यासाठी एक मित्र एक वृक्षचे अध्यक्ष प्रशांत मुता सर यांनी आपल्याला सहकार्य केलं होतं आणि आता परिसरातील झाडे बऱ्यापैकी वाढलेली आहेत. येथे पशुपक्ष्यांचं येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यासाठी पाणवठ्याची गरज लक्षात घेऊन एक मित्र एक वृक्षतर्फे पाचवा पाणवठा नारोळीच्या या प्रोजेक्टमध्ये करण्यात आलेला आहे. आपण पाहत आहात, हा पाणवठा देण्यासाठी ग्रुप सदस्य पितळे सर यांचे जिजाजी कटारिया सर यांनी त्यांची मुलगी मुलीच्या आठव्या वाढदिवसानिमित्त हा पाणवठा आपल्याला करण्यासाठी आर्थिक सहाय्य केलेलं आहे. तरी मी नारोळी टीमतर्फे एक मित्र एक वृक्ष ग्रुपतर्फे या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.